महाराष्ट्रामध्ये issuance of caste certificate and its validity याच्यासाठी 2001पासून कायदा अस्तित्वात आहे. संबंधित कायद्यातील तरतुदीनुसार जात प्रमाणपत्राची मागणी जो करतो त्याने त्या मागणीच्या सोबत एव्हिडन्स दिला पाहिजे. त्या एव्हिडन्सच्या आधारे संबंधित ऑफिसर्स, SDO असतील किंवा जात पडताळणीची मंडळी असतील, <clears throat> त्यांनी न्यायिक तत्वाच्या आधारे निर्णय घ्यायचा असतो. They have to decide. Once they decided, their decision is final. It could be challenged only under 226 in High Court. जेव्हा हे संपूर्ण क्षेत्र कायद्यातील तरतुदीनुसार म्हणजे विधिमंडळाने पारित केलेल्या कायद्यानुसार व्याप्त झालेलं आहे, त्या कायद्यामध्ये, भारतीय राज्यघटनेमध्ये दोन्ही ठिकाणी एखाद्या व्यक्तिसमूहाच्या मागणीच्या अनुषंगाने पुरावा जमा करण्यासाठी, टू कलेक्ट the evidence, आयोग नेमण्याची, समिती नेमण्याची आणि त्या समाजाला जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी सोपं जावं म्हणून शासकीय पैसा खर्च करून पुरावे उपलब्ध करून देण्याची तरतूद कुठेच नाही आहे. ही सन्माननीय फडणवीस आणि सन्माननीय शिंदे मुख्यमंत्री असताना या दोघांनी हे काढलेलं आहे शोधून आणि न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन केलेली आहे. या जातपडताळणीच्या कायद्यामध्ये कुठे तुम्हाला हा अधिकार दिला आहे? जो मागणी करतो त्यांनी स्वतः पुरावा दिला पाहिजे, एव्हिडन्स दिला पाहिजे, हे जेव्हा कायद्यात लिहिलेलं आहे तेव्हा तुम्ही शिंदे समिती कशासाठी आणि कुठे का म्हणून स्थापन केली? SC ST सहित OBC VJNTतला प्रत्येक माणूस जेव्हा जात प्रमाणपत्र आणण्यासाठी जातो त्यालाही हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. तुमच्या सारखी शासकीय यंत्रणेच्या समोर नतमस्तक व्हावं लागतं, तेव्हा त्यांना जात प्रमाणपत्र दिलं जातं. मात्र फक्त मतांचं राजकारण लक्षात घेता तुम्हीच पोचलेली काही मंडळी आंदोलन करतात म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी वेगळा नियम बनवता आणि एका निवृत्त न्यायाधीशाच्या सह समिती स्थापन करता. ती समिती पुराव्याची छाननी करते, कलेक्टर ऑफिसमध्ये बैठका घेते, कशा पद्धतीने सर्टिफिकेट इश्यू व्हावे त्याच्याविषयी सूचना वजा दमदाटी केली जाते. हे कायद्याच्या कुण्या तरतुदीत बसणार आहे? फडणवीस, मला तुमच्याकडनं उत्तर हवं आहे. तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुमच्यासोबत 2 उपमुख्यमंत्री आहेत, तुमच्यासोबत अख्खं मंत्रिमंडळ आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या पैशातून तुम्हाला मदत करण्यासाठी सबंध प्रशासकीय यंत्रणा आहे. याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आणि हे मी जे बोलतोय हे मराठा समाजाच्या अगेन्स्ट नाही आहे, तुम्ही त्यांची फसवणूक करताय. ही फसवणूक थांबली पाहिजे. OBC आणि मराठा यांच्यामध्ये गावागावात लागलेली जी भांडणं आहेत ती थांबली पाहिजेत. महाराष्ट्र हा विकासाकडे गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी हे तुमच्याकडनं उत्तर हवं की एकाच जात समूहासाठी एव्हिडन्स कलेक्ट करण्यासाठी तुम्ही निवृत्त न्यायमूर्तीच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करता, बाकीच्यांच्यासाठी का नाही? 18 पगड जातीतला मागासलेला माणूस जो पाड्यावरती राहतो, जो शेड्यूल ट्राईबमधला माणूस आहे, जो जंगलामध्ये राहतो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहतो, त्याला जात प्रमाणपत्र काढण्यासाठी त्रास होतो, त्याच्यासाठी का समिती नाही नेमली तुम्ही? याच्या मागे मतांचं राजकारण, सत्तेचं राजकारण नाही तर दुसरं काय आहे? त्याच्याच सोबत मला दुसरा प्रश्न उपस्थित करायचा आहे. तुम्ही 2 सप्टेंबर 2025 रोजी मुंबईमध्ये आंदोलनकर्त्यांच्यासाठी म्हणून शासन निर्णय निर्गमित केला, त्यात एक समिती स्थापन केली, गाव लेवल ती लेवलला असेल आणि ती अमुक अमुक छाननी करेल. कुठं अधिकार आहे हो तुम्हाला? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे. दोन्ही उपमुख्यमंत्री तुमच्यासोबत होते, मंत्रिमंडळ तुमच्यासोबत होतं, तुम्ही सल्ले पण घेतले होते ॲडव्होकेट जनरलचे. तुम्ही दाखवून द्या भारतीय राज्यघटनेमध्ये किंवा 2000 पासून अस्तित्वात असलेला जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये कुण्या ठिकाणी ही तरतूद आहे की अशा प्रकारची वेगळी एंटायरली डिफरंट अशी ट्रीटमेंट एका विशिष्ट व्यक्तिसमूहाला तुम्ही देऊ शकाल? याचा एकच अर्थ आहे, आंदोलनकर्त्याची तुम्ही फसवणूक केलेली आहे. ही शुद्ध फसवणूक म्हणतात याला. आणि याचा जवाब येत्या काळामध्ये आंदोलनकर्ताही विचारेल, आणि ज्यांना वाटतं की ओबीसींचं खूप नुकसान झालं आहे किंवा ज्यांच्या निदर्शनास येईल की याच्यातून बेकायदेशीरपणे प्रमाणपत्राचं वाटप झालं आणि ती प्रमाणपत्र घेऊन मंडळी निवडणुकीमध्ये येत आहेत, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातल्यात, त्यावेळी याचा जबाब तर द्यावाच लागेल. पण किंमत कोण मोजतं? तुम्ही नाही. तुमच्या जर सत्तेच्या पोळ्या भाजल्या जात आहेत, पण भोगतोय तो महाराष्ट्र. भांडणं लागतायत आणि त्याचे परिणाम भोगावे लागतात ते गावागावामध्ये. विनाकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आणि जी आधीच्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झालं ती पुढे चालू ठेवण्याचं काम मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब तुम्ही करतायत. तुमची राज्यघटनेतील घटनात्मक पदावर असल्यामुळे ही नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. पण मी हा मुद्दा अनेक वेळा उपस्थित करून सुद्धा त्याच्यासाठी कुठलंही पॉझिटिव्ह एफर्ट्स शासनाकडे झालेले दिसले नाहीत. राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य असताना सुद्धा मी हीच मागणी केली होती की ज्या पद्धतीने तुम्ही आश्वासनं देताय आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्यासाठी ज्या पद्धतीची कार्यपद्धती होऊ घातलेली होती, तेव्हाही मी मत मांडलं होतं की नाही, हे चुकीचं आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या समाज घटकांचा एकत्रित अभ्यास झाला पाहिजे, तुलनात्मक अभ्यास झाला पाहिजे आणि त्या डाटाच्या आधारे, नवीन माहितीच्या आधारे आपण निकषांच्या आधारे ओबीसीत कोण राहील आणि कोण नव्याने समाविष्ट होईल, कोण बाहेर जाईल याचा निर्णय घेतला पाहिजे. त्यातून जे समाजामध्ये मतभिन्नता निर्माण झालेली आहे की याला जास्त मिळतंय, मला कमी मिळतंय, मी पात्र असलं पाहिजे, माझ्या हक्काचं आहे का नाही आहे का, ह्या ज्या गोष्टी येतात त्या अज्ञानातून आलेल्या असतात. त्या दूर करायच्या असतील तर आपणाला महाराष्ट्राच्या हितासाठी सबंध महाराष्ट्राचं सत्य माहितीवर आधारित असा सर्वे करावा लागेल. त्यातूनच हा प्रश्न सुटेल, तोपर्यंत सुटणार नाही. पण त्या दृष्टीने तुम्ही मुख्यमंत्री म्हणून काही निर्णय घेताय असं माझ्या तरी निदर्शनास येत नाही. आणि हळूहळू या सगळ्या बाबी आंदोलनकर्त्याच्याही आणि ओबीसी भटके विमुक्तांच्याही लक्षात यायला लागलेल्या आहेत की तुम्हाला प्रश्न सोडवायचा नाही. लोकसभा इलेक्शन आल्या, अशीच आंदोलनं होतात, अशीच दोन समाजामध्ये भांडणं होतात, लावली जातात, निवडणुकीमध्ये मतं मिळवली जातात. विधानसभा निवडणुकांच्या वेळेला तेच झालं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जेव्हा निवडणुका आल्यात तेव्हाही हेच व्हायला लागले. आपण याच्या पलीकडे कधी जाणार आहोत की नाही? महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने विकासाकडे न्यायचं आहे की नाही, की फक्त आणि फक्त सत्तेचंच राजकारण आपणाला करायचं? पण या बाकीच्या बाबी जाऊ द्यात, तुम्हाला या कायद्याखाली अशा स्वरूपाचा शासन निर्णय काढण्याचा कुठे अधिकार पडतो? तुम्ही असे शासन निर्णय काढून प्रशासकीय यंत्रणेला किंवा प्रशासकीय यंत्रणेवर दबाव निर्माण करीत आहात की कुठल्याही पद्धतीने असो, सर्वोच्च न्यायालयाने कुणबी आणि मराठा एकच आहेत हे म्हणणारा गायकवाड समितीचा अहवाल फेटाळलेला आहे. मोठं निकालपत्र दिलं सर्वोच्च न्यायालयाने, ते बाजूला ठेवा आणि अप्रत्यक्षपणे इनडायरेक्टली अशा पद्धतीने सर्टिफिकेट इश्यू करा. समाजाचं काही का होईना, माझं मात्र सत्ता अबाधित राहिली पाहिजे, ही तुमची मनोकामना दिसते. पण यातून महाराष्ट्राचं नुकसान होईल. माझी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की हा जो अन्यायकारक असा शासन निर्णय आपण 2 तारखेला काढलेला आहे, ज्याच्यातून मराठा समाजाची फसवणूक केली आहे आणि त्याच्या आधारे जे कोणी सर्टिफिकेट घेतील ते निवडणुकीमध्ये किंवा एम्प्लॉयमेंटमध्ये असेल, नोकऱ्यांच्यासाठी, शिक्षणाच्यासाठी घेऊन पुढे येतील, तेव्हा OBCचे मात्र ते बेनिफिट गेलेले असतील आणि त्याच्यासाठी OBC ही आज आक्रमक झालेलं आहे. पण आपण नैतिक भूमिका आपली सन्माननीय पद्धतीने पार पाडलेली नाही, म्हणून आज महाराष्ट्राचं नुकसान होताना दिसतंय. फडणवीसजी, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, पुन्हा एकदा विचार करा, हा शासन निर्णय परत घ्या. समाजामध्ये वाढत चाललेली तेढ मिटवण्यासाठी जर का आवश्यकता असेल तर सत्य बोला, सांगा सर्वोच्च न्यायालयाने निकालपत्र दिलेलं आहे, या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला आता काही देऊ शकत नाही, मी तुमची फसवणूक करू इच्छित नाही. बांधवांनो, आपण सगळे मिळून महाराष्ट्राचा संपूर्ण सर्वे करूयात, त्याच्या आधारे राज्य मागासवर्गाला योग्य तो निर्णय घ्यायला लावूयात आणि त्यातून आरक्षणाची नवी मोड बांधूयात. ही भूमिका राज्याचा प्रमुख म्हणून तुमची असली पाहिजे, ती दिसत नाही आहे. धन्यवाद.